हा गडबड असते.
धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
खूप छान बरं का शिवरंजनी तुमचा काय तो कुठला नंबर आहे त्याला किती दिवस झाला ऐकून.
हा सत्वर्ण वय वय.
हो हो. खूप खूप रामकृष्ण हरी.
राम. काय सद्भक्त हो, ज्यानं मनोमय भक्ती प्रभू भगवंताची केली, ज्याच्या अंतकरणामध्ये भगवान परमात्मा जर त्या ठिकाणी घर करून राहिला, सर्वाभूती पाहे एक वासुदेव पुसोनी आठाव अहंतेचा. मग ज्या दिवशी आपल्या अंतकरणामध्ये भगवान परमात्मा भरला जातो ना, त्या दिवशी मनातले काम निघून जातात, क्रोध निघून जातात, दंभ शिल्लक राहत नाही, सर्व राममय होतं. अशी वृत्ती रामाने केली म्हणतात.
भरत शत्रुघ्न ऋषीश्वर नागरिक जन समग्र एक वेळे लहान थोर स्वयं रघुवीर दिसत असे.
हो, पाहणाऱ्याची दृष्टी काय आहे? एका दृष्टीने पाहिलं ना, आपली जशी जैशी ज्याची अंतर्वृत्ती तैसे तो जगाते देखते.
जगाते देखती
आणि म्हणून सगळ्यांच्या अंतकरणाला चालना दिली, मनाला, बुद्धीला, चित्ताला चालना दिली. त्यावेळेस सगळ्यांच्या मध्ये काय दिसत होता? राम दिसत होता, राम. आणि ही एक किमया फक्त या जगतामध्ये करू शकतो, त्याला भगवान म्हणतात.
पामर जोका चांडाळादिक सदाचार आणि स्वपाचक राम दिसे एकाएक अलोलिक लाघव.
अलोलिक लाघव, जगात परिवर्तन करण्याचं सामर्थ्य भगवंतात आहे. तर पाहिलं, या जगातले सर्व 18 पगड जाती असतील, कोणत्याही योनी असतील, कोणत्याही खाणीकडे जर त्या ठिकाणी डोळ्यानं पाहिलं तर तिथं रामच दिसत होता, बाकी काही दिसत नव्हतं. आणि म्हणून हे सामर्थ्य एका प्रभू भगवंतामध्ये आहे.
आय होते तृणचरा गाई श्रीराम दिसे त्यांचे ठाई व्याघ्र सर्प क्रूर पाही त्यांच्या ठाई श्रीराम.
हो, याला भक्ती म्हणतात. अरे गायीमध्ये देव दिसला पाहिजे, वाघात देव दिसला पाहिजे, सापात देव दिसला पाहिजे.
होय
आम्हाला माणसात देव दिसत नाही गुरुजी.
होय.
किती दुर्भाग्य आहे आमचं, कारण हे म्हणावं लागतं. म्हणून ज्याच्यामध्ये देव दिसतो तो सद्व्रतीचा असतो, ज्याच्यामध्ये देव दिसतो तो निष्ठावान भक्त असतो, आणि प्रत्येकाला त्याच्यामध्ये राम दिसत होता.
धूम्र पर्वत पाषाण गिरी कंदरे वन कानन स्थावर जंगम संपूर्ण रघुनंदन स्वयं दिसे.
हो, आणि म्हणून परिवर्तनाचं भाग्य हे त्या ठिकाणी प्रत्येकाला प्राप्त झालं. या चराचरामध्ये असलेल्या पर्वतामध्ये, वृक्षामध्ये, पाषाणामध्ये राम दिसत होता, पाषाणामध्ये. कारण का? तर बुद्धीचा दाता तो आहे. होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी तेच्या. पण अंतकरणमय भक्ती सद्भक्त तशी केली पाहिजे. त्या दिवशी चराचरात राम भरून उरलेला दिसतो, तसा राम दिसत होता.
राम रूपे आलिंगन परस्परे दिती आपण विश्वरूप झाला पूर्ण सर्वांतरी आपण प्रगटोने.
ऐका, राम म्हणता रामची होईजे. कारण ज्या दिवशी सच्ची भक्ती करूया त्यावेळेस प्रत्येकाच्या हृदयामध्ये, प्रत्येकाच्या असणारा भावाभावामध्ये आपणारा राम दिसल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून सर्व जगतामध्ये राममय वृत्ती झाली, आलिंगन दिलं, आनंद वाटू लागला.
माता भेटे पुत्रासी राम म्हणोनी आलिंगी त्यासी, माता न दे कोणी पुत्रासी अति प्रीतीसी आलिंगित.
होय, हा, जसा भाव शुद्ध झाला रे झाला, माता म्हणून आलिंगन पुत्राला दिलं, पण पाहिलं तर राम दिसत होता. आणि ही वृत्ती काय आहे? हे सज्जनाचं लक्षण आहे सद्भक्तो. ज्यानं अंतकरणपूर्वक भक्ती केली, ज्यानं बाह्यवृत्तीने आणि अंतर्वृत्तीने ज्या दिवशी देवाचं भजन केलं त्या दिवशी सकळ जग असणार त्या ठिकाणी ब्रह्म दिसत असतं, राममय दिसत असतं, अशी वृत्ती झाली म्हणतात.
बंधू देखोनी भगिनी प्रीती आलिंगी राम भाऊनी ये रे बंधू पण विसरोनी रघुनंदनी आलिंगन.
ऐका, नातं हे नातं असतं, पण नातं हे सुद्धा देवाच्या पुढं मिथ्या आहे, माईक आहे. ज्या दिवशी बंधू म्हणून भगिनींना आलिंगन दिलं किंवा भगिनी म्हणून बंधूंना आलिंगन दिलं, दिसायला वृत्ती वेगळी होती, पण ज्या दिवशी आलिंगन घडलं, आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे.
मोक्ष सायुज्यता जोडे.
आणि म्हणून त्या ठिकाणी तिथं बंधू आणि भगिनीचं नातं दिसत नव्हतं, तिथं रामाचं, देवाचं आणि भक्ताचं नातं दिसू लागलं.
पिता पुत्रासी पुत्र पित्यासी कन्या माता पितरासी विसरोनी अहं ममतेसे श्रीरामासी आलिंगन.
एकच लक्षात घ्या, देव जोडायचा असेल जे अंतकरणाची नाते आहेत ती बाजूला ठेवावे लागतात. जिथं माया, मोह, भ्रम निर्माण झालेला असतो तिथं भगवान परमात्मा जोडत नसतो.
हो.
ज्या ठिकाणी आलिंगन देताना मात्र राममय वृत्ती होते त्यावेळेस तिथं रामच दिसत असतो. आईनं मुलाला, पतीनं पत्नीला, भावानं बहिणीला आणि मुलानं आईला आलिंगन दिलं, तिथं सगळी राममय वृत्ती झाली होती. आणि हे सामर्थ्य एका भगवंतामध्ये आहे.
श्री ते आलिंगित निज भरता श्रीराम भासे तत्वता, प्रिया ते आलिंगिता कांता श्री रघुनाथा भेटी होय.
काय सामर्थ्य असेल त्या भगवंतात हो. पुत्रानं पित्याला आलिंगन दिलं तर राम दिसत होता, धर्मपत्नीनं आपल्या पतीला आलिंगन दिले असते तर त्याच्यात राम दिसत होता. हे राम दिसलाच पाहिजे बरं का.
होय.
ज्या दिवशी राम दिसणार नाही त्या दिवशी आपलं काही काम नाही.
नाही.
कारण का पतीचा आणि पत्नीचं नातं हे कसं असलं पाहिजे त्या प्रभू रामचंद्र करा. पती ही अनंत कालाची माता आहे गुरुजी.
होय.
पती ही वेळोवेळ आपलं पार्ट बदलत असते, कधी पत्नीच्या रूपानं, कधी बहिणीच्या रूपानं, कधी मातेच्या रूपानं आपल्याला आयुष्यभर असणारे त्या ठिकाणी साथ देते.
हो.
म्हणून तिच्यात सुद्धा राम दिसत होता.
सासरानी जावई अति प्रीती लवलाही, राम रूपे भेटती पाही लज्जा ठाई निमाली.
पण परमार्थामध्ये भक्ती पाहिजे, परमार्थामध्ये प्रेम पाहिजे. त्या दिवशी जावई आणि सासरे एकमेकाला आलिंगन देत असताना सुद्धा त्याच्यात राम दिसत होता. आणि मग ज्या दिवशी राम दिसला ना त्या दिवशी काय काम काम आहे आपलं, बाकी काहीच काम नाही. सायुज्य पद जोडलं, मोक्षाची पुरी गाठली आणि त्या दिवशी रामाची भेट झाली. म्हणून इतकं प्रेम भगवंताबद्दल निर्माण झालं पाहिजे.
सासू देखोनी जावयासी राम म्हणून निजावेसी, प्रीती मिठी घातली तिसी लाज मानसी येऊ न शके.
हो, परिवर्तनाची लाट माझ्या भगवान परमात्म्यानं चराचरात आणि जीवाजीवात निर्माण केली. सासून जावयाला आलिंगन दिल्याच्या नंतर त्याच्यात राम दिसावा का?
होय.
आता दिसेल का नाही मला माहित नाही कलियुगामध्ये. आणि जावयाला सासूला आलिंगन दिलं तर राम दिसत होता. हे सामर्थ्य
जावया संग लग्न केलं सासून,
कलियुगातली गोष्ट बोलायचीच नाही.
कसा आवड लागली
हा, म्हणून ऐका, त्या ठिकाणी तिथं राम दिसत होता आणि तो त्या ठिकाणी सगळा भाव त्यांचा शुद्ध झाला होता.
आता ना. होय. आदी करोनी दास धासी, राम रूपे आलिंगन त्यासी, रामे विसरविले देहासे, स्वामी सेवकासी श्रीराम.
तरीचा हा जीव सुख पावे माझा बर्वे केशव राजा, कारण या देहाचा विसर ज्या दिवशी जगतामध्ये देहाचा विसर पडेल ना, त्या दिवशी अनेक योनी असतील, परस्पर प्रत्येक असतील, त्याच्यामध्ये राम रूप झाल्याशिवाय राहणार नाही.
हो.
म्हणून हे सगळ्या ज्या योनी होते, सगळे पशु पशादिकी योनी असतील, याच्यामध्ये तृणचर असतील, भूचर असतील, खेचर असतील, या प्रत्येक योनीमध्ये कर्मी कीटकादी असतील, या प्रत्येकामध्ये राम दिसत होता, राम भरून उरला होता.
पशु का तृणचार तिर्यागादी योनी समग्र क्रम कीटकादी विचित्र भेटे रघुवीर सुखावे.
हो, कारण सुखी कोण आहे? कारण सुखी भगवान आहे. कारण एखादा माणूस स्वतः सुखी असल्याशिवाय जगताला सुखी अरे मीच दरिद्री असेल तर जगाला काय त्या ठिकाणी उदारत्व काय माझ्याकडून मिळणार आहे? म्हणून विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूर दाता. तो भगवान परमात्मा उदार आहे, तो कनवाळू आहे आणि तो कृपाळू असल्यामुळं या चारी योनीमध्ये अंडज असेल, उद्भिज असेल, स्वेदज असेल, या सर्व जारज असेल, या सर्वांना सुखी करत होता.
आलिंगने परस्परे श्रीराम रूपे निर्धारी देते झाले अत्यादरी प्रीती थोरे श्रीरामे.
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविना नाही समाधान. आलिंगन दिल्याबरोबर प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये प्रेम असणार दाटून आलं, प्रेमाचा वर्षाव झाला, सगळं जगत सुखी झालं म्हणता.
राम म्हणून परस्परी खांदा घेती अत्यादरी नृत्य करीती हर्ष थोरी देह विसरी स्वानंदे.
हा, देहाला गायनाचे उडे आपुल्या छंदे, हा मनाचे आनंदे आवडीने.
मनाच्या आनंदे आवडीने
काय त्या रामाला म्हणायचं खांद्यावरती घ्यायचं, कुणा सासून जावायला जावायानं सुनाला, म्हणजे काय बघा, ज्या दिवशी भाव मनातला शुद्ध झाला, अंतकरणातला मळ निघून गेला, वृत्ती राममय होते, सगळं जगत राम दिसतं, तशी अवस्था सर्वांची झाली.
होय. द्विज सुखावले अवघे झेलिती गोपी चंदन रवे धोत्रे झेलिती घडी पालवे बंदी रागवे सोडविले.
आनंद वाटला हो जगताला. माणसानं या जीवनात मामा आनंद वाटावा असं काम करावं बरं का. प्रत्येकाच्या मनाला हे द्विज ब्राह्मण लोक जसा एखादा बालक चेंडू झेलावा तसं त्या ठिकाणी त्या झेलू लागले म्हणतात सगळे. कारण का, आम्ही बंधनात होतो, पण बंधनातून मुक्त करण्याचं काम एवढ्या भगवान परमात्म्यानं केलं, आम्हाला सुखी केलं, याचा आनंद असणारा प्रत्येकाला वाटू लागला.
नागरिक जन समस्त त्यासी भेटला रघुनाथ होनी आनंद भरीत सकळी नृत्य मांडिले.
प्रेम अलगच आहे, प्रीती अलगच आहे. आणि ज्या दिवशी सामान्य जीवाची भेट झाली की अंतकरण भरून येतं मायबाप हो.
हो.
जगाच्या भगवान परमात्म्याची भेटी झाल्यास अंतकरण का भरून येऊ नये? अयोध्येचे सगळे जन आहेत, अयोध्येचे सगळे लोक आहेत, त्या लोकांनी माझ्या प्रभू रामचंद्राला पाहिलं आणि त्या ठिकाणी हर्षभरीत असणारं त्यांचं मन झालं आणि आनंदानं नाचू लागले म्हणतात.
तेने डोलत रघु. एकदा बोला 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 एकदा. तुमच्या ह्याच्यावर लावा, माझ्या ह्याच्यावर लावा. मनमतला आवाज गेला की थांबा. बोला बोला एकदा.
चला.
बोला. एकदा लावा. त्यांना बोलू द्या. सुरू आहे म्हणा. हर्ष दाटला सकळांसे, कोणी नोळखे कोणासी, श्रीराम अवघी केली पिसे, आप आपली कैसे नाचते.
आनंदो रे आजी आनंदो रे, सभाग्याभ्यंतरी अवघा परमानंदो रे.
परमानंदुरे.
कोणी न ओळखे कोणाशी, अंतकरणाचे नाते विसरले आणि अंतकरणाचं नातं विसरून माझी सून, माझा सासरा, माझा मुलगा, माझी मुलगी, हा त्या ठिकाणचा जो प्रेमाचा संबंध आहे, नात्याचा संबंध आहे विसरला आणि सगळे राममय होऊन आनंदाने नाचू लागले म्हणतात.
माईक मोबाईल बघ. वानर मानव समग्र
हॅलो, मंदिरावर या, मंदिरावर आहो तुमच्या.
अवघे झाले एकत्र, अवघी केला जय जयकार रघुवीर निज
हो या.
माझा राम विजयी झाला, आनंदाचा वर्षाव झाला, गर्जना करू लागले, रामनामाचा भूमुकार देऊ लागले.
विजयी.
कोण होते? नरही होते आणि वानरही होते.
होय.
कारण रानात राहणारे, पाले खाणारे वानर, त्यांना भक्तीनं ओतप्रोत भरून जावं ही रामाची कृपा आहे. आणि देवाची कृपा झाल्याशिवाय जीवाला आनंद होत नाही. सगळे हर्षभरित होऊन आनंदाने नाचू लागले.
राम सौमित्र सीता सती तिघे भेटली एक स्थिती, आनंद विले सकळां प्रती श्री रघुपती कृपाळू.
आनंदाद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगियाचे. हे तिघही राम, सीता आणि लक्ष्मण हे तिघही एकत्र जमले आणि त्यांनी कुणाला आनंदित केलं? अख्ख्या विश्वाला आनंदित केलं, सकळ जनाला सुखी केलं आणि सगळीकडे आनंदाने गाऊ लागले, नाचू लागले.
सुग्रीवानी बिभीषण श्रीरामे हाती धरोणी जाण, करविले वशिष्ठ नमन येरे आलिंगन दिधले.
गुरुचा सन्मान झाला पाहिजे. सुग्रीवाना आणि बिभीषणानं प्रभू रामचंद्राला हातात धरलं, कारण देवाला कळत नाही का? न सांगता तुम्हा येते कळो अंतर, विश्वे विश्वंभर परिहार चीन लगे.
विश्वी विश्वंभर
देवाला सांगावं लागतंय का?
नाही.
पण गुरुच्या पायाशी हो नतमस्तक कसं व्हावं हे त्या ठिकाणचा भाव दर्शवलेला आहे. भगवंतांच्या समोर प्रभू रामचंद्राला श्री वरिष्ठांच्या समोर नेलं आणि नमन केलं गेलं म्हणतात.
तैसेची सकळ ऋषी गण त्याशी करोनिया नमन मातांशी घालोनी लोटांगण भरता आलिंगन दिदले.
प्रेम कसा असावं, प्रीती कशी असावी आणि जिव्हाळा कसा असावा, अंतकरणाची नाती कशी जपावी लागतात याचं गावबा काका वर्णन करतात. आपल्या आईला साष्टांग दंडवत कसा घालावा, गुरुला प्रणिपात कसा करावा, भावाला आलिंगन कसं द्यावं, आणि या न्यायासारानं प्रभू रामचंद्रांनी आपला आदर्श दाखवून दिला, सगळ्यांना सुखी केलं म्हणतात.
नळ निळांगद जांबवंत सुषेण दधी मुखादी समस्त हाती धरोनी रघुनाथ भेटवीत भरतासे.
हा माझा भाऊ आहे.
होय.
14 वर्ष मी नंदी ह्यानं नंदीग्रामाच्या बाह्य प्रदेशामध्ये राहून माझ्या पायातल्या खडावाचं पूजन केलंय.
हो.
कुणाला धरला? सुग्रीवाला, बिभीषणाला, नळ नीळ जामवंताला सांगितलं माझ्या भरताचा आदर्श घ्या, कारण भरताचाही आदर्श त्यांनी घेतला होता.
हा.
पण प्रीती आणि प्रेम काय असतं हे सगळ्यांना असणारा भेटी भेटी अंती दाखवून दिलं.
भरत लागला पायासी तुम्ही सहाकारी श्रीरामासी निमटोनी लंकेशासी निज विजयासी दिधले.
हो, माणसानं एकमेकाचं वर्णन करताना त्याच्या पाठीमागचा भाव बघितला पाहिजे. राजऋषी भरत म्हणतात हे सामर्थ्य तुमचं आहे.
होय.
कुणाचं? सगळ्या वानरांचं. 18 पद्म वानर होते, 72 कोटी अस्वल होते, माकडं होते, तुम्ही सगळे भेटलात आणि भेटीच्या अंती एकजूट घालून त्या 400 कोसाच्या समुद्रावरती सेतू बांधला आणि त्या रावणाचा वध केला. ही सगळी महती तुमची आहे, भरतजी म्हणतात.
नाही नाही, तिथं नाही, ती कट झाली लिंक. आता उचला, कट झाली ती लिंक.
कार्यक्रमामध्ये आहे सर. हॅलो
नाही, लावा एकदा आता. 10 मिनिटात होते संपलं. एकदा जॉईन व्हावं लागतं पूर्ण.
हॅलो हॅलो,
ते माईक सुरू करावं.
तुमचेनी श्रीरामासी कीर्ती, तुमचेनी अमरा बंदी मुक्ती, सोडवणी सीता सती श्री रघुपती भेटविले.
कधीही मी केला असं म्हणले नाही. ही सगळी कीर्ती कुणामुळं घडली? या सगळ्या तुम्हा वानरामुळं. या नवग्रहाची बेडी तोडण्याचं सामर्थ्य तुमच्यामुळं प्रभू रामचंद्रामध्ये घडलं. रामराज्याची गुढी अहमरूपी रावणाला लंकेमधून जाऊन मारण्याचं सामर्थ्य वानर तुमच्यामुळं घडलं. आणि म्हणून ही सगळी कृपा आहे या बंदीखान्याला सोडवणं, रामराज्याची गुढी आणि अयोध्येमध्ये येऊन रामराज्य करण्यासाठी तुम्ही महत्वाचे आहेत. राजऋषी भरत
हाय कोणी भरताचे बोलणे सकळी घातली लोटांगणे त्रिलोक्य पावन रघुनंदने विजयी होणे त्याचे ने.
माणसाच्या जवळच शक्ती असते पण ती माणसाला कळत नाही. राजऋषी भरताने सांगितलं हे सगळं सामर्थ्य तुमच्यामुळं घडलंय. त्यावेळी सगळ्यांना आनंद झाला. ते म्हणजे राम तर रोज संग आहे, अरे तुझा आहे, तुझा पाशी परी तू जागा चुकला असे.
जागा चुकलासे.
आणि म्हणून एक लक्षात ठेवा, या सृष्टीचा आधारस्तंभ असेल तर तो एकला एक भगवान परमात्मा आहे.
श्रीरामे पावन तीर्थ, श्रीरामे पावन व्रत, श्रीरामे याग पुनीत, यरवी पूर्ण व्रत अपायी.
जर रामाला सोडून तीर्थ केले पुनीत होत नाहीत. रामाला सोडून अनेक जगातल्या क्रिया करा त्या पूर्णत्वाला जात नाहीत. रामाला धरून, देवाला धरून कार्य कराल तर सगळं पूर्णत्वाला जाईल, अन्यथा जाणार नाही. तीर्थव्रत काही करा, नेम करा, कारण का ते सगळे शून्य आहेत.
वायाची उपाधी.
धम्मधर्मा
श्रीरामे क्षेत्र पावन, श्रीरामे पावन ध्यान, श्रीरामे पावन दान, एरवी पूर्ण अपायी.
अपाय एरवी पूर्ण. त्या एका भगवान परमात्म्याला सोडून दान करा, धर्म करा, तीर्थ करा, काही उपयोगाचं नाही, सगळं फलद्रूप आहे. फक्त एकाच भगवान परमात्म्याला जवळ घेऊन मग पुण्य करा, दान करा, तीर्थयात्रा करा, ते पुनीत आहेत. हे ग्रंथ करते गावबा महाराज तुम्हा आम्हाला सांगतोय.
चुकोनिया रघुनंदन जे जे कीजे कर्माचरण, ते ते निश्चय अनर्थी जाण, राखता कोण तयासी.
देवाला तोडून मोडून धर्म कुठलाही कर्म करू नका. कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
झाला नारायण.
त्या भगवंताला जवळ घ्या, भगवंताला हृदयामध्ये साठवा आणि मग कुठलंही कर्म करा, ते पुनीत आहेत, पावन आहेत. हे ग्रंथ करते सुतवाच करतात.
श्रीरामे विनक्रिया घडे, तेथे अपाय रोकडे, चुके ठके विकळ पडे, पतन गाडे, तयासी.
आणि म्हणून एक लक्षात घ्या, तो आपला सखा सोडवित आहे, तो भगवान परमात्मा या विश्वाचा जनित आहे. क्रिया कराल, कर्म कराल, हे सगळे त्या ठिकाणी उपाय नाही अपाय ठरू शकतात. म्हणून या देवाला, एका देवाला एक धरिला चित्ती आम्ही रुक्माईचा पती, त्याचं नामस्मरण करा, त्याची भक्ती करा आणि या जगातल्या क्रिया पूर्ण करा, त्या पूर्णत्वाला जातील.
ऐसे परस्परे जाण अंतर प्रीती आलिंगन देवोनी आस्तविती रघुनंदन प्रेम गहन श्रीरामे.
तो देव प्रेमाचा आगार आहे, सुखाचा आगार आहे, तो जगतालाही सुखी करतो. आणि त्याचं वर्णन सगळ्यांच्या मुखातून निघू लागलं, सगळ्यांना आनंद वाटला. खरोखर ज्याचं वर्णन करतोय ना तो सर्व सुखाचा आगार आहे, सर्व जगताला शांती देऊ शकतो, समाधान देऊ शकतो, म्हणून तोंड भरून स्तुती करू लागले.
येणे डोलत रघुनंदन होवनिया सुखेक घन निज भक्ताचा प्रेमा गहन प्रेम पूर्ण
अरे एकला एक भगवान परमात्मा या विश्वामध्ये निर्माण झाला तर सुख काय आहे?
प्रीती रामा.
त्याला भक्ताची गरज आहे, जो ज्याचं भजन करेल त्याची गरज आहे. मी एकटाच बसलो तर माझं वर्णन कोण करणार आहे?
नाही.
तसं सगळेजण बसले ना त्या भगवान परमात्म्याचं वर्णन करू लागले. माझा भगवान परमात्मा अंतःकरणामधून डोलू लागला. काय भक्ती असेल, माझा भाव असेल, आनंद वाटला प्रभूला.
पुढील कथानुसंधान श्रीरामाचे अभिषिंचन अत्यंत गोड निरूपण एका जनार्दना विनवित.
गाबा महाराज आपल्या गुरुमाऊलीला जनानाथ महाराजाला नतमस्तक करून सांगतात. पुढील कथानुसंधान गोड अशा प्रकारचा आराखडा टाकला, अंतिम परिहार देतात या अध्यायाच्या समयाला. काय सांगू लागले? प्रभू रामचंद्राचा तो सोहळा होणार आहे, अभिष्ट चिंतन सोहळा, ह्याच्यावरती राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी होणार आहे.
राज्याभिषेक, राज्याभिषेक.
आणि तो सोहळा सर्व डोळ्याचं पारणं फेडणार आहे. श्रोत्यांनी हे ऐकावा आणि त्या ठिकाणी तोही पाहावा, हे ग्रंथकर्ते नमूद करतात.
जनी जनार्दन देख जनार्दनी सकळ लोक ऐसा निश्चय जो सम्यक जाणे निषेक अपनासी.
कळालंच पाहिजे, एकला एक हरी, अंतकरणात हरी भरला पाहिजे, मनामध्ये हरी भरला पाहिजे, सर्वांगाने त्या भगवंताचं भजन झालं पाहिजे. तो एकला एक देव आहे, एकला एक ईश्वर आहे आणि त्याचंच चिंतन करा, त्याचंच मन त्या ठिकाणी मनन करा.
हो.
या जगातलं सर्व मिथ्या आहे, जगात मिथ्या आहे, ब्रह्म सत्य आहे, ही आठवण या प्रत्येक जीवानं ठेवली पाहिजे. हे या ठिकाणी आजच्या या अंतिम परिहारामधून
त्यासी कथा रामामृत निश्चय कळले यथार्थ त्याचा भोगता तोची एक जो कथामृत.
ज्याला ज्याच्या गोडी कळाली तो त्याचा भोगता असतो. आता आमच्यासारखा एक उठला आणि म्हणला आता अक्षय तृतीया आहे, आमटी त्याच्यातच टाका, त्याच्यातच रस बी टाका आणि त्याच्यातच त्या रसातली गोडी कळेल का हो? त्या जेवणातली गोडी कळेल का? नामामृतामधली गोडी कळाली पाहिजे. आणि नामामृतामध्ये नामामृत गोडी जयासी वैष्णवा लादली योगिया साधली जीवन कळा.
वैष्णवाला योगिया
हे ज्याला कळालं तो ते ब्रह्मरसाची चव पुन्हा पुन्हा, कारण कसे आहे अवीट आहे ती चव, तो असणारा चाखतच राहतो आणि तशी चव आपण चाखली पाहिजे. आज या निमित्त या भक्त भावार्थ चॅनलवरती जे सेवा करण्याचं परमभाग्य आमचे संभाजी महाराजांनी, गर्दे महाराज का
भक्त
गडदे महाराज.
हा गर्दे महाराजामार्फत या ठिकाणी सेवा करण्याचं भाग्य लाभलं. कधी मी या भक्त भावार्थ चॅनलवरती.